नमस्कार, गुढीपाडवा निमित्त आपल्या खात्यामध्ये 6000 रुपये जमा करण्यात आलेले आहे. होय, आपल्या खात्यामध्ये गुढीपाडवा स्पेशल 6000 रुपये जमा करण्यात आलेले आहे. आता याविषयीची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. श्रोते हो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच अशीच महत्त्वपूर्ण माहिती पाहण्यासाठी साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे सर्व नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर या व्हिडिओला आपण वेळ न गमावता सुरुवात करूया. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत कोणत्या व्यक्तीला 6000 रुपये मिळाले आहे, तसेच कोणत्या तालुक्यामध्ये हे पैसे मिळाले आहे, कोणत्या व्यक्तीला मिळाले आहे व कोणत्या तालुक्यामध्ये याचं वाटप झालेलं आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुमचा जर यामध्ये तालुका असेल तर निश्चितच तुम्ही कमेंट करायला विसरू नका. जर तुम्हाला नसेल मिळाले तरी देखील कमेंट करायला विसरू नका. ठीक आहे, आता हे जे पैसे आहेत तर ते कोणत्या व्यक्तीला मिळणार आहे? पहिली गोष्ट, हे जे पैसे आहेत तर ते त्या व्यक्तीला मिळाले आहेत किंवा मिळणार आहे, म्हणजे आज खात्यात जमा होत आहेत ज्या व्यक्तींना ऑक्टोंबर, नोव्हेंबर तसेच डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या महिन्याचे पैसे जमा झाले नाही. म्हणजे नोव्हेंबरपासून ज्या व्यक्तींना पैसे जमा झाले नाही त्या व्यक्तींच्या खात्यामध्ये 6000 रुपये जमा करण्यात येत आहे. ठीक आहे, आता याची प्रक्रिया चालू आहे. आता कोणकोणत्या तालुक्यामध्ये, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आम्ही नाही सांगणार, कारण जिल्हा खूप मोठा असतो, त्यामुळे कोणकोणत्या तालुक्यामध्ये हे पैसे जमा केले जात आहे हे आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत राहा. तुमच्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर निश्चितच तुम्ही या व्हिडिओच्या कमेंटमध्ये विचारा. तसेच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला व्हॉट्सॲप, फेसबुक, Telegram याची देखील लिंक आहे, त्याला फॉलो करा, जेणेकरून तुम्ही आमच्याशी थेट संपर्क साधू शकता. दररोज आम्हाला हजारो फोन्स येतात आणि आम्ही प्रश्न सोडवण्याचं काम आमची टीम नेहमी करत असते. ठीक आहे, आता बघूया कोणकोणत्या तालुक्याचा यामध्ये समावेश आहे. तर पहिला तालुका आहे अकोट. अकोट तालुका आहे. पहिला तालुका जो आहे तर तो अकोट, अकोला जिल्हा यामधला अकोट तालुका, यामध्ये पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. कशानिमित्त? तर गुढीपाडव्याच्या दिवशी, म्हणजेच तुम्हाला पैसे येणार आहे आज. काही व्यक्तींना पैसे आले आहे, काही व्यक्तींना काल देखील ट्रान्झॅक्शन करण्यात आलेलं आहे. काल सायंकाळी देखील काही व्यक्तींना मेसेज आलेले आहे. त्यानंतर दुसरा तालुका आहे बलपूर, बालपूर, बलापूर जो आहे तर त्यामध्ये देखील पैसे जमा करण्याची प्रक्रिया चालू आहे. हा देखील तालुका अकोला या जिल्ह्यातील हा देखील तालुका आहे. ठीक आहे, तर सांगा तुम्हाला पैसे आले की नाही, एकदा चेक करून सांगा. त्यानंतर आहे त्यानंतर पातूर तालुक्यामध्ये देखील पैसे जमा करण्याची प्रक्रिया चालू आहे. त्यानंतर आहे तिहारा. तिहारा हा जो तालुका आहे यामध्ये देखील पैसे जमा करण्याची प्रक्रिया आज आणि काल आणि उद्या केली जाणार आहे. या देखील तालुकामध्ये पैसे जमा करण्याची प्रक्रिया केली जाणार आहे. तसेच DBT प्रणाली देखील इथे उपलब्ध आहे. ठीक आहे, आता पुढील तालुके देखील बघूया, अत्यंत महत्त्वाचे आहे. आता बघा, पुढचा जो तालुका आहे तर तो आहे तुमसर. तुमसर तालुक्यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. गुढीपाडवा निमित्त अत्यंत खुश खबर आहे. तुमसर तालुक्यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे तुमसर. त्यानंतर पुढचा तालुका आहे काकनी पुढचा तालुका आहे लखानी. लखानी LAKHANI, Lakhani या तालुक्यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, या तालुका देखील महत्त्वाचा आहे आणि यामध्ये देखील. त्यानंतर पुनी, पानी, पानी की पुणी, PAUNI असं त्याचं नाव आहे. यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. पुणीमध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. तर हे काही तालुके आहेत यामध्ये पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. आता पुढील तालुके आपण बघूया. यामध्ये आहे चिखली. चिखली तालुक्यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. चिखलीचे बरेच श्रोता आपल्याकडे आहेत आणि इथे चांगली फॅसिलिटी देखील उपलब्ध आहे तहसील कार्यालयामध्ये आणि चिखली तालुक्यामधल्या लोकांना देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. ज्या व्यक्तींना आतापर्यंत पैसे मिळाले नाही त्यांना 6,000 रुपये, कोणत्या कोणत्या व्यक्तीला सुरुवातीला 3,000 आणि त्यानंतर 3,000 असे देखील पैसे वाटपास सुरुवात जी आहे तर ती करण्यात आलेली आहे. आज आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडवानिमित्त अत्यंत खुशखबर आहे. तर चिखली तालुक्यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, त्यानंतर आहे पुढचा तालुका आहे, पुढचा जो तालुका आहे लोणार. लोणार तालुक्यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. इथे आम्ही बघू शकतो तर लोणार तालुक्यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात जी आहे तर ती झाली आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. तुमचा देखील तालुका यामध्ये कमेंट करा. जर तुमचा तालुका नसेल तर ज्या तालुक्याविषयी जास्त कमेंट केली जातील त्या तालुक्याची माहिती आम्ही लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवू. त्यामुळे तुम्ही आपला जो तालुका आहे तर त्याची कमेंट करा आणि त्याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आता पुढील तालुका बघूया, सिंदखेड राजा. सिंदखेड राजा या तालुक्यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. सिंदखेड राजा अत्यंत एक महत्त्वाचा तालुका बुलढाणा जिल्ह्यामध्ये मानला जातो. बुलढाणा जिल्हा हा विदर्भाचा शेवटचा दुर्ग म्हणून आपण ओळखतो आणि त्या जिल्ह्यामधील सिंदखेड राजा इथे देखील पैसे वाटपाची सुरुवात जी आहे तर ती झालेली आहे. त्यानंतर आहे नंदुरा. नंदुरा या तालुक्यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. नंदुरा इथे एक रेल्वे स्टेशन देखील आहे आणि नंदुरा तालुका हा बुलढाणा जिल्ह्यातील आहे आणि यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, तर नंदुरा तालुक्यामधून कोण कोण आहे आपण कमेंट करून आम्हाला सांगा. जर तुम्हाला पैसे मिळाले नसतील तर तुमच्या तालुक्याचं नाव निश्चित कमेंट करा, जेणेकरून आम्हाला तुमच्या तालुक्याचा जो डेटा आहे तर तो कलेक्ट करता येईल. ठीक आहे, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे सर्व महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील. ठीक आहे, तुमचा देखील तालुक्याचं नाव देखील कमेंट करायला विसरू नका. आता पुढील आपण बघूया. पुढील जो आहे तो तालुका आहे. पुढील तालुका कोणता आहे आपण बघूया. साक्री तालुका आहे. यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. साक्री तालुक्यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. धुळे शहर व धुळे उपनगर म्हणजेच धुळे जिल्ह्यामधील काही तालुक्यामध्ये, तसेच धुळ्या ज्यांचा तालुका धुळे आहे प्रॉपर त्यामध्ये देखील DBTची प्रणाली उपलब्ध आहे. तसेच त्यामध्ये 6,000 रुपये, काही लोकांना 3,000चं ट्रान्झॅक्शन आणि काही लोकांना 6,000 रुपये वाटपास सुरुवात झालेली आहे आणि तुम्हाला ते पैसे आता मिळणार आहे. त्यानंतर सिंदखेडमध्ये देखील पैसे वाटपाची प्रणाली चालू आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीने येथील कर्मचारी काम करतात आणि तेथील प्रणाली देखील चालू करण्यात आलेली आहे, म्हणजेच पैसे वाटपास सुरुवात जी आहे तर ती झालेली आहे. तर पटापट तुम्ही खाते चेक करा आणि आम्हाला कमेंट करा तुम्हाला जर पैसे मिळाले असेल तर आणि मिळाले नसतील तरी देखील तुम्हाला कमेंट करायची आहे. त्यानंतर आहे शिरपूर. शिरपूर तालुक्यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. शिरपूर तालुका हा धुळे जिल्ह्यातील एक महत्त्वाचा तालुका आहे आणि यामध्ये देखील 6000 रुपये, काही लोकांना 3000 तसेच काही लोकांना जेवढे पैसे बाकी आहे त्याचे ट्रान्झॅक्शन करण्याची प्रक्रिया पूर्ण झाली आहे आणि पैसे बँकेमध्ये टाकण्याची जी प्रक्रिया आहे तर ती आता चालू आहे. ठीक आहे, आता पुढील बघूया. पुढील आहे औसा. औसा तालुक्यामध्ये पैसे वाटपाची सुरुवात जी आहे तर ती झालेली आहे. औसा तालुका, त्याचबरोबर लातूर तालुका म्हणजे जे लातूर शहरात राहतात तसेच ज्यांचा तालुका लातूर आहे, लातूरच्या आसपास गावामध्ये देखील पैसे वाटपाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. तर लातूर तालुक्यामध्ये काही लोकांच्या खात्यामध्ये पैसे जमा देखील आलेले आहे. काल रात्रीला काही लोकांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले आहे आणि तुम्हीच आम्हाला कमेंट करून याची सुनिश्चित देखील केलेली आहे. ठीक आहे, त्याचबरोबर पुढील आहे निलानगा जे आहे त्यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर रेणापूरमध्ये देखील पैसे वाटपाची प्रक्रिया जी आहे तर ती पूर्ण झालेली आहे आणि तुमच्या खात्यामध्ये 2 ते 3 दिवसामध्ये रेणापूर या तालुक्यामधील लोकांच्या खात्यामध्ये पैसे येणार आहे. तर पटापट कमेंट करून सांगा तुमचा तालुका कोणता आहे आणि त्या तालुक्यामध्ये पैसे आलेले आहेत की नाही. ज्या व्यक्तींना आले आहेत त्यांनी देखील सांगा, जेणेकरून इतरांना देखील याची मदत होईल. श्रोते हो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण यापुढे जी तालुक्याची लिस्ट येणार आहे तर ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच ही माहिती इतरांना देखील शेअर करा, जे तुमचे इतर बंधू भगिनी असतील, मित्रमैत्रिणी असतील, जे संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावण बाळ निराधार योजना या योजनेचा लाभ घेतात, त्या इतरांना देखील शेअर करायला विसरू नका. <clears throat> आता पुढील जो तालुका आहे तो आहे उदगीर. उदगीर तालुक्यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. उदगीर जो तालुका आहे यामध्ये देखील काही प्रमाणावरती पैसे वाटल्या गेले आहे. काल आणि शुक्रवारला सायंकाळी आणि काल शनिवारला देखील पैसे वाटले गेले आहे. म्हणजेच पैसे वाटप जो आहे तर तो काही प्रमाणात झालेला आहे. उदगीर अत्यंत महत्त्वाचा एक तालुका आहे, बरेच श्रोता आपले तिकडून आहेत आणि उदगीर तालुक्यामध्ये देखील पैसे वाटपाची प्रक्रिया चालू झालेली आहे. त्याचबरोबर तिथे DBT प्रणाली देखील उपलब्ध आहे. ठीक आहे, तर ही महत्त्वपूर्ण आजची माहिती होती. या पुढील व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की अधिक कोणत्या तालुक्यामध्ये पैसे वाटल्या गेले आहेत आणि त्यामध्ये तुमच्या तालुक्याचा समावेश आहे की नाही. ज्या तालुक्याची जास्तीत जास्त कमेंट येईल त्या तालुक्याला आम्ही आधी घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे तुम्ही तुमच्या तालुक्याचं नाव इथे मेन्शन करायला विसरू नका. ठीक आहे, तर ही होती आजची महत्त्वपूर्ण माहिती. श्रोते हो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सॲप, फेसबुक, Telegram आणि ट्विटर याची देखील लिंक दिलेली आहे, त्याला देखील फॉलो करायला विसरू नका. तसेच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या तालुक्याचं नाव कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून आम्हाला माहिती लवकर उपलब्ध करता येईल. चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.